माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील किरकोळ वादातून दारुड्या पतीने पत्नीची हत्या करून स्वतःही आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली. घटनेची माहिती मिळताच वैराग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. दोघांचे मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी बार्शीतील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले. त्यानंतर दोघांवर एकत्रित अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेमुळे गावात शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोनाबाई वसंत पवार असे हत्या झालेल्या महिलेचे नाव आहे. वसंतला दारूचे व्यसन होते, त्यामुळे वसंत आणि सोनाबाई यांच्यात नेहमीच वाद होत असे. परंतु रात्री दोघांमध्ये झालेला वाद हा त्यांच्या आयुष्याला पूर्णविराम लावणारा ठरेल याची कोणालाही कल्पना नव्हती. घटनेच्या दिवशी वसंत दारू पिऊन घरी आला आणि किरकोळ कारणावरून पत्नी सोनाबाई हिच्याशी वाद घालू लागला. हा वाद मिटवण्याऐवजी इतका पेटला की वसंतने सोनाबाईला लाकडी दांडक्याने मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यावेळी घरात असलेल्या वसंतच्या वडिलांनी दोघांमधील वाद मिटवण्याचा प्रयत्न केला, परंतु वसंतने त्यांनाही मारहाण केली. दोघांना जखमी अवस्थेत जमिनीवर पडल्याचे पाहून वसंत घटनास्थळाहून पळून गेला. मारहाणीत सोनाबाईचा मृत्यू झाल्याचे त्याला समजताच त्यांनी दुसऱ्याच दिवशी सकाळी घरातील एका झाडाला गळफास लावून आत्महत्या केली. वैराग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन दोघांचे मृतदेह बार्शीतील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले. त्यानंतर दोघांवर एकत्रित अंत्यसंस्कार करण्यात आले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.